सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज कोजागरी पौर्णिमा आहे आणि कोजागरी पौर्णिमेनिमित्त बघा श्रीयंत्रावरती पंचामृतचा, दुधाचा कच्चा किंवा पाण्याचा अभिषेक तुम्ही करू शकता. माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आसन आहे, तर तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता किंवा विष्णूचा जप करू शकता किंवा माता लक्ष्मीचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करू शकता. ओम श्रीम ओम श्रीम असं पाण्याने आणि पंचामृतने एकशे आठ वेळा अभिषेक करायचा आहे. लक्ष्मी ज्यांच्या घरात स्थिर होत नाही अशांनी आणि घरात आपल्या बघा सुख शांती समृद्धी मिळावी म्हणून सुद्धा तुम्ही ऐश्वर्य वैभव मिळावं म्हणून सुद्धा तुम्ही श्री श्रीयंत्राचा अभिषेक करू शकता. तर तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओच्या माध्यमातून की कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजाभवानी माता ते सुद्धा अभिषेक झालाय, कुंकुमार्चन सुद्धा करायचे. तर बघा सगळ्या देवीदेवतांचा अभिषेक तुम्हाला पंचामृतनी करायचा आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, पौर्णिमा ही खूप मोठी असते. कोजागरी पौर्णिमेला बघा सगळे देवी देवतां खास करून लक्ष्मी पृथ्वीवरती असते आणि स्वामींनी किती गोड वस्त्र हार घातलाय बघा. ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम अशा मंत्राचं पठण करत करत तुम्हाला श्रीयंत्राला अभिषेक घालायचा आहे. ओम श्रीम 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कोणताही जपाचं तुम्ही पठण करत करत श्रीयंत्राला अभिषेक घालू शकता. श्रीयंत्र बघा दिवाळीसाठी बुकिंग भरपूर ताईंचं चालू आहे. कुंचन सेवेला सुद्धा वेटिंग आहे, तुम्हाला माहिती असेल. तर बघा एक एक महिन्यापासून ताईंनी कुंचन सेवा दिवाळीसाठी बुक केली आहे, लक्ष्मीपूजनसाठी, त्यासोबत बघा मार्गशीर्ष गुरुवारसाठी. तर तुम्ही सुद्धा लव लवकरात लवकर धनलक्ष्मी कुंचन पूजा साहित्य ऑर्डर करा. आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन साठी सुद्धा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल, कारण ह्याच्यावरती बघा कुंकुमार्चन सुद्धा मी करणार आहे. कुंकुमार्चन म्हणजे बघा ही दोन बोटं धरायची आहेत आणि केमिकल असणारं अजिबात कुंकू वापरायचं नाही. आपल्याकडे बघा हळदीचं कुंकू मिळतंय, केमिकल नसणार, तर ह्या कुंकू हळदीच्या कुंकवानी श्रीयंत्रात बघा हे ह्या तीन बोटांनी कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुंकुमार्चन सुद्धा तुम्हाला माझ्या चॅनलवरती इन्स्टाला पण बघायला मिळेल, यूट्यूबला पण बघायला मिळेल. तर अभिषेक तुम्ही सुद्धा असा करा, तुमच्यावरती लक्ष्मीची कृपा आणि लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी.